समाजाला वाटतं मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक करण्याचा हा प्रकार आता लक्षात येतोय खरं तर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल पाच टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा कायदा पाहिजे आणि त्यानंतर जर आरक्षण दिलं तर ते टिकू शकेल असं वाटतं हे मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द शब्द पाळण्यासाठी मराठा समाजाला वेठी धरायचं का हा एक प्रश्न आहे एवढा कोट्यवधी हो संख्येनं असलेला मराठा समाज त्याच्या भावनेशी खेळायचा का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे स्वतःचा शब्द पाळायचा आणि करा ना तुम्ही हे करून शिफारस करा विध विध आपल्या विधिमंडळानं ठराव करून लोकसभेला राज्यसभेला विनंती करा संसदेला विनंती करा केंद्राला विनंती करा की आमच्या राज्यामध्ये असं असं मराठा समाजाला आरक्षण देण्याची आवश्यकता आहे त्यामुळे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्यावर घेऊन जा काय हरकत नाही अशा या भूमिकेला सुद्धा आमचा पाठिंबा आहे मला असं वाटतं ओबीसी नेत्यांनी विरोध करणं किंवा मराठा नेत्यांनी सपोर्ट करणं या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका असू शकतात जे ते ज्याची त्याची भूमिका घेत असेल परंतु ही भूमिका आम्ही सुद्धा सातत्यानं मांडलेली आहे की कोणत्याही प्रकारे ओबीसीचं आरक्षण कमी न होता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्याला एकमेव पर्याय आहे संसदेनं कायदा करणं आज आरक्षण भेटतं आणि आज निर्णय झाला तर त्याला चॅलेंज देखील होणार आहे मग त्या राज्य सरकार आरक्षण यशस्वी का मी सांगितलं की आत्ताच्या घडीलाच कायदा आहे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं असेल तर त्याचा अधिकार केंद्राला आहे संसदेला आहे राज्याला नाही त्यामुळे या भूमिका सुस्पष्ट व्हाव्या नेमकं किती टक्क्यापर्यंत ने जे काही मागच्या वेळेस तेरा टक्के होतं आता तसंच त्याच पद्धतीनं थोडंसं मागे पुढे होईल परंतु हे कोणत्या आधारावर टक्के ठेवलं जाईल हा एक प्रश्न आहे कारण मागचा गायकवाड आयोगाचा अहवाल आताचा सुक्रे आयोगाचा अहवाल दोन वर्षात तीन वर्षात कशा पद्धतीने याच्यामध्ये फरक आला कशा पद्धतीने आला वाटतं हेही कोणी ना कोणी लोक बघणार आणि याच्यात जर मला वाटतं काही डिफरन्स आला तर निश्चित लोक असतातच इकडे तिकडे चॅलेंज करणार स्पेशल मराठा आरक्षण के, के लिए जो स्पेशल सेशन रखा गया है आरक्षण का तो हम स्वागत करेंगे लेकिन ये आरक्षण कायम रहना चाहिए इसके पहले भी नारायण राणे समिति के माध्यम से आरक्षण दिया गया था कि पृथ्वीराज चौहान जी का सरकार था बाद में देवेंद्र जी फडणवीस का सरकार था उसमें भी आरक्षण दिया गया था लेकिन ये जो रिजर्वेशन है इसको चैलेंज किया गया और रिजर्वेशन के बारे में सुस्पष्ट अपना कायदा है लॉ है कि 50 परसेंट के ऊपर अगर आरक्षण देना है तो वो अधिकार केंद्र को है और अगर वो केंद्र का अधिकार होगा तो राज्य सरकार 50 परसेंट के ऊपर आरक्षण किस प्रकार लेके जाएगी ये देखना मैं समझता हूँ अब हम देखना चाहते हैं और बाद में इसमें और भूमिका विस्तार से रखेंगे रातल रातल उदित्य जी ठाकरे इलेक्शन को लेकर इस तरह से किया जा रहा है बिल्कुल वैसा किया जाए ये तीसरी बार हो रहा है ना मराठा समाज को आरक्षण के बारे में दो बार गया है इनकी सरकार थी इन्होंने ही किया था इन्होंने आयोग किया था अभी भी इन्होंने आयोग किया तो अभी इसमें क्या बड़ा बदलाव हुआ हम कहते हैं कि पार्लियामेंट में इसमें सब कुछ अगुवाई करने की जरूरत है चलो थैंक यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका